Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. स्वच्छतेबाबत सोलापूर महापालिका पुन्हा ॲक्शन मोडवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिकेनं स्वच्छता अभियान 4.0 हे सुरू केलंय. शहरातील सार्वजनिक रस्ते, सार्वजनिक ठिकाणं, बगीचा कचरामुक्त करून रस्ते धूळमुक्त करण्यावर भर दिला जातोय. महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांनी या स्वच्छता मोहिमेची आज विविध ठिकाणी पाहणी केली. आसरा चौक, विजापूर रोड, छत्रपती संभाजी महाराज तलाव आदी ठिकाणी आयुक्तांनी पाहणी करून विविध सूचना दिल्या. शहरातील रस्त्यांवरील धूळ आणि कचरा उचलण्याबरोबरच फुटपाथवर अतिक्रमण होणार नाही तसंच झाडांच्या फांद्या आडव्या येणार नाहीत याकडे देखील लक्ष देण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या आहेत. शहरातील अनधिकृत डिजिटल बोर्ड काढणं आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. या मोहिमेत अतिरिक्त आयुक्त रवी पवार हे प्रमुख भूमिका बजावत आहेत. Solapur प्रशासनानं ही स्वच्छता मोहीम विविध भागात सातत्यानं ठेवावी अशी मागणी शहरवासियांकडून होतीये, तरच Solapur शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल हे नक्की. उजनी धरणातून भीमा नदीत सोडण्यात येत असलेल्या पाण्याचा विसर्ग घटवला. आज सायंकाळी 6 वाजल्यापासून 26,000 क्युसेकचा विसर्ग सुरू. Solapur झेडपीच्या माध्यमिक उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेले यांची जळगावला प्राथमिक उपशिक्षणाधिकारी या पदावर बदली. सोलापूरचे माजी महापौर मनोहर सपाटे यांच्यावर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठ इथं Solapur जिल्ह्यातील विविध महाविद्यालयातील NCC cadet विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना Solapur शहर सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा यांनी अंमली पदार्थ दुष्परिणाम आणि सायबर क्राईमची दिली माहिती. पंढरपुरात आषाढी यात्रेसाठी 13,50,000 बुंदी लाडू प्रसादाची निर्मिती. वारीला येणाऱ्या भाविकांसाठी 24 तास सेवा.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, Jule Solapur.
Mangalvedha तालुक्यातील नंदेश्वर इथं सिलेंडरचा भीषण स्फोट. 2 चिमुरड्यांनी जागेवरच जीव सोडला, आई वडीलही गंभीर जखमी.
सिद्धेश्वर मंदिराशेजारील अम्युजमेंट पार्क आणि सिद्धेश्वर तलावाभोवतालची बंद पडलेली बाबा गाडी लवकरच सुरू होणार, आयुक्तांनी मंजूर केला मक्तेदार. गजानन महाराज यांची पालखी आज धाराशिव नगरीत मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात दाखल. टाळ मृदुंग आणि हरिनामाच्या गजरात संपूर्ण वातावरण भक्तिमय. 30 जूनपासून सुरू होणार राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन. 8 जुलैपर्यंत अधिवेशन चालणार. हिंदी विरोधात राज ठाकरे 5 जुलै रोजी मुंबईत काढणार मोर्चा. उद्धव ठाकरे म्हणाले, हिंदी भाषेची सक्ती Maharashtra वर लादू देणार नाही.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
पहिली नव्हे तर तिसरीपासून हिंदी भाषेची पुस्तकं, दादा भुसेंनी सांगितला शिक्षण धोरणातला मुद्दा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, शक्तीपीठ महामार्गामुळे मराठवाडा आणि दुष्काळी भागाचं चित्र बदलणार. तर खासदार सुप्रिया सुळे म्हणतात, शक्तीपीठ महामार्गाचा हट्ट कशासाठी? माऊली माऊलीच्या गजरात संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं सातारा जिल्ह्यात उत्साहात स्वागत. नीरा नदीत माऊलींच्या पादुकांचं स्नान संपन्न. शुभांशु शुक्ला 28 तास प्रवास करून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचले. शुभांशु शुक्ला ISSवर पोहोचणारे पहिले भारतीय. दुचाकी स्कूटर पूर्वीप्रमाणे टोल फ्री राहतील. 15 जुलैपासून महामार्गांवर कर लादण्याची बातमी अफवा. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले, असा कोणताही निर्णय नाही.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
भाजपाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांबाबत वादग्रस्त विधान केलंय. राजू शेट्टी म्हणाले, बबनराव तुमच्या गावात मी येतो, झाडाखाली घोंगडी टाकून हिशोबाला बसूया. भाजपाचे आमदार बबनराव लोणीकरांना उपरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समज दिल्यानंतर म्हणाले, अंगात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत शेतकऱ्यांविरोधात बोलणार नाही.
आता फोनवर नाही ऐकू येणार अमिताभ यांचा आवाज. Cyber crime alert caller tune बंद. आपत्कालीन कॉलसाठी लोकांना होत होता त्रास. बांधकाम कामगारांची बनावट कागदपत्रांच्या आधारे नोंदणी करून त्यांच्याकडून आर्थिक फसवणूक करणाऱ्या दलालांविरुद्ध कठोर कारवाई करणार. कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी घेतला निर्णय. Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.